श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री उत्तरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक vidyalaya केम या ठिकाणी शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे मराठी साहित्य संमेलन वर्ष सहावे हा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला शालेय समितीचे अध्यक्ष वसंत तळेकर, उपाध्यक्ष गणेश तळेकर, उपाध्यक्षा सुपल्लवी सचिन रणशृंगारे, सर्व सन्माननीय शालेय समिती सदस्य यांच्या शुभ हस्ते ग्रंथदिंडीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर भव्य शोभायात्रेचे आयोजन केले होते. या शोभायात्रेमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी, राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषा करून शालेय विद्यार्थी रथामध्ये बसून सहभागी झाले होते. यावेळी या शोभायात्रेतील रथामध्ये डॉक्टर बापूजी साळुंखे यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. या भव्य अशा शोभायात्रेमध्ये विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत गावातून दिंडी काढली. यावेळी पालखीमध्ये शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांची प्रतिमा, भारतीय संविधान व डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्यावर लिखित विविध ग्रंथ ठेवून पालखी फुलांनी सजवलेली होती. केम गावातून ग्रंथदिंडी जात असताना विद्यार्थ्यांनी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा विजय असो, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा विजय असो असा जयघोष केला. ग्रंथदिंडी व रथामुळे या भव्य अशा शोभायात्रेमुळे संपूर्ण केम परिसर बापूजीमय झाला होता. केम ग्रामस्थांनी या भव्य साहित्य संमेलन शोभायात्रेचे ठिकठिकाणी स्वागत केले. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. यानंतर मराठवाडा विभाग प्रमुख श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थे आजीव सेवक प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख, प्राचार्य सुभाष कदम, शालेय समिती अध्यक्ष वसंत तळेकर, सरपंच राहुल कोरे, अच्युत पाटील, इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे साहित्य संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत प्राचार्य सुभाष कदम यांच्या हस्ते शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे मराठी साहित्य संमेलन वर्ष सहावे हे सन्मान चिन्ह देऊन करण्यात आलं. मराठवाडा विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख यांनी शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे यांचे विचार ही काळाची गरज या परिसंवादात डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यांचे आजच्या काळात असणारे महत्त्व सांगितले. त्यांनी शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे मराठी साहित्य संमेलन हे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेसाठी अतिशय अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं. त्यांनी या साहित्य संमेलनाची पार्श्वभूमी सांगून या उपक्रमाचं कौतुक केलं व यातून वेगवेगळे नवीन नवीन साहित्यिक घडावे अशी अपेक्षा व्यक्त केली. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे संमेलनात आयोजित काव्य महोत्सवात प्रसिद्ध कवी व व्याख्याते डॉक्टर अरविंद हंगरगेकर यांनी आई ही कविता सादर करून सर्वांची मने जिंकली. त्यांनी वेगवेगळ्या सामाजिक विषयावरील बहारदार कविता चालींमध्ये गाऊन उपस्थित रसिकांची व विद्यार्थ्यांची मने जिंकली. या साहित्य संमेलनाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नागरे यांनी तर के. एन. वाघमारे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी साहित्य संमेलन व्यासपीठ व परिसरात भव्य अशा सुबक रांगोळ्या काढल्या होत्या. या साहित्य संमेलनात केम पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी नागरिक, सर्व गुरुदेव कार्यकर्ते, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
चिऱ्यात माझे अजिंठा वेरूळ, माझी माय माय काशी काम करते रानात, घामनी ढळाचा गाळे दोही पारच्या उन्हात, कधी कोसावून आणि माय रच रच मुळी, कधी कोसावून आणि माय रच रच मुळी, लाजरे काची राखते तिची उसवली चोळी, नाही पायात वाहना गोटे चुनू चुनू लासे, असे कितीक लागले तिच्या जिनगीला खोसे, दोही पारची न्याहारी मीठ मिरचीचा ठेचा, माय लढते तरी भी कसा जिनगीचा पेचा, कसा जिनगीचा पेचा, कसा जिनगीचा पेचा. बघा, दिवस रात्र राबणारी आपली आई असते, आयुष्यभर आपल्यासाठी झटत राहते, संघर्ष करत राहते, लढत राहते. आई वडिलांच्या कष्टामुळे आपण शिकत असतो, लहानाचे मोठं होत असतो. परंतु लहानाचे मोठे झाल्यानंतर आज समाजात जर आपण बघितलं तर मुलं आई वडिलांना विसरून चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं आई वडिलांविषयीचे संस्कार या मुलांवरती व्हावेत, ही मुलं सुसंस्कारी व्हावेत, हीच प्रामाणिक भूमिका उराशी बाळगून बापूजींनी या शिक्षण संस्थेचं रोपटं लावलं आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. मला खात्री आहे की या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी हा सुसंस्कारीच असणार आहे. तो एकटेपणा अनुभवत तेवढ्यात कानावरती एक आवाज आला, 5ला 1, 10ला 3.
डोक्यात कुणीतरी काहीतरी आदळाला अगदी तसा होऊन भानावर येत गर्दी बाजूला सारत मी पुढं झालो. पाहतो तो काय, एक म्हातारा सुरकुतल्या चेहऱ्यानं बेंबीच्या देठापासून ओरडत होता, 5ला 1 10ला 3. भरून आलेल्या डोळ्याच्या कडा पुसत मी त्याला म्हणालो, बाबा 10ला 1 20ला 2 द्या. भरून आलेल्या डोळ्यांच्या कडा पुसत मी त्याला म्हणालो, बाबा 10ला 1 20ला 2 द्या. मिश्किलपणे ते हसलं माझ्याकडे पाहून आणि म्हणाले, काय साहेब चेष्टा करू लागला का? मी त्याला म्हणालो, खरंच बाबा 10ला 1 20ला 2 द्या. देव पावल्याच्या आविर्भावात त्यानं ताज्या लुसलुशीत भाजीच्या पेंड्या माझ्या हातावरती ठेवल्या. मी पाठमोरा झालो. पुन्हा त्याच विचारात गुंग होऊन घर गाठलं. घरी आलो, बसलो. तेवढ्यात बायको ओरडली, म्हटली कशी मिळाली भाजी? तेवढ्यात बायको ओरडली, म्हटली कशी मिळाली भाजी? मी म्हणालो 10ला 1 20ला 2. ती म्हणाली तुम्हाला बाजार करायची अक्कलच नाही. ती म्हणाली तुम्हाला बाजार करायची अक्कलच नाही. सकाळीच दारावरून एक म्हातारा ओरडत गेला, 5ला 1 10ला 3. ती भाजी चिरत होती. चिरलेल्या भाजीच्या पानापानात मला माझ्या बापाची मूर्ती दिसत होती. पानापानातून आवाज येत होता, 5ला 1 10ला 3, 5ला 1 10ला 3, 5ला 1 10ला 3. मनपूर्वक धन्यवाद. या.